लाडक्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळत असल्यानं विरोधकांच्या पोटात दुखलंय. त्यांनी कोर्टामध्ये ही योजना बंद पाडण्यासाठी याचिका दाखल केली आहे. मात्र लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, कोर्टामध्ये तगडा वकील उभा करून पुढच्या पाच वर्षांपर्यंत ही योजना सुरू राहील आणि तुमच्या खात्यात पैसे पडतील असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांना दिलाय. सुलवाडे जामफळ उपसा सिंचन योजनेच्या भूमिपूजनाप्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज धुळ्यात दाखल झाले होते. यावेळी त्यांनी आमदार जयकुमार रावल यांच्या कामाचं कौतुक करत सरकारच्या विविध योजनांची माहिती दिली. यावेळी फडणवीस यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल करत धुळे जिल्ह्यासाठी वरदान ठरणाऱ्या सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेसाठी विरोधकांचं सरकार असताना त्यांनी सतरा वर्षात केवळ सव्वीस कोटी रुपये दिले. यामुळे त्यांना धुळ्यासह उत्तर महाराष्ट्र जागा दाखवेल असं फडणवीसांनी स्पष्ट केलं. मनमाड इंदूर रेल्वे मार्गासाठी महाविकास आघाडीचे सरकार असताना त्यांच्याकडे निधीची मागणी करण्यासाठी गेलो, मात्र त्यांनी या योजनेसाठी एक नया पैसा देखील दिला नसल्याचं स्पष्ट करत विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. या सुलवाडे जामफळ योजनेमुळे येत्या पाच वर्षात धुळे जिल्हा सुजलाम सुफलाम होणार आहे. जिल्हा हरित क्रांतीच्या दिशेनं पाऊल टाकणार असून रावल यांनी दिलेल्या कामाची यादी पूर्ण करूनच पुढच्या वेळी येईन असं देखील यावेळी फडणवीसांनी म्हटलंय.
अर्थानं आपल्या त्या बळीराजाच्या योजनेमध्ये गेला आणि त्यातनं काय परिवर्तन झालं हे आज आपण पाहतोय. नुसता गेला म्हणून नाही, आज आपण वेगवेगळे याच्या अंतर्गतचे धरणं करतोय. कुठलं काम पंच्याण्णव टक्के, कुठलं ऐंशी टक्के, कुठलं पंच्याहत्तर टक्के, म्हणजे जवळजवळ सगळं काम जे आहे हे पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. तुम्ही विचार करा, त्यांनी चौदा वर्षात सव्वीस कोटी रुपये दिले, आम्ही सात वर्षामध्ये, सातही नाही, इफेक्टिव्हली पाचच वर्षात, कारण मध्यंतरी दोन वर्ष ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं बाबा, राज्य सरकारने फुटकी कवडी देखील त्यावेळेस दिली नाही. दिली जयकुमारजी, फुटकी कवडी देखील दिली नाही. त्यामुळे ते चोवीसशे सात कोटी रुपये आम्ही या प्रकल्पाला दिले आणि आता उर्वरित अजून त्याला सुप्रमा दिली आणि अजून नवीन आपण पैसे त्याला देतो आणि चित्र बदलणार आहे. चौपन्न गावांमध्ये जयकुमार भाऊ, मला पण तुमच्या शिंदखेड्यामध्ये घर द्या आता.
जयकुमार भाऊंचं मी मनापासून अभिनंदन करीन. ते माझ्याकडे आले, मला म्हणाले मंत्रित्व द्या का नका देऊ, मला त्याच्यात काही घेणं देणं नाही, मला तुम्ही पीडीएम द्या, पाईप पद्धतीनं माझ्या प्रत्येक शेतात पाणी गेलंच पाहिजे. आणि जयकुमार भाऊनी मागितल्यानंतर देवेंद्र भाऊ नाही म्हणतील असं कधी जन्मात घडलेलं नाही. त्यामुळे तात्काळ आपण मान्यता दिली. आज आपण पाहतोय शिंदखेडा तालुक्यात चौपन्न गावांना जे पाणी मिळणार आहे, बेचाळीस हजार हेक्टर जमीन म्हणजे एक लाख एकरापेक्षा जास्त जमीन पूर्णपणे बागायती या ठिकाणी होणाऱ्या, पूर्णपणे बागायती. आता तुमच्या पिढीने दुष्काळ पाहिला, पुढच्या पिढीला सांगायचं दुष्काळ इतिहास झालाय, दुष्काळ काय आम्हाला माहिती नाही, आता आम्ही बागायती शेती करणारे, प्रत्येक शेतामध्ये प्रत्येक पिकाला पाणी मिळणार अशा प्रकारची शेती आज या ठिकाणी तयार केली जाणार आहे. हे काम आज खरं म्हणजे झालं असेल तर या ठिकाणी बाबा भामरेमुळे आणि जयकुमार भाऊ रावल तुमच्यामुळे हे काम झालेलं आहे. तुमच्यासारखा एक लोकप्रतिनिधी ज्यावेळेस असतो तो काय चित्र या ठिकाणी बदलवू शकतो हे तुम्ही या ठिकाणी.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, आमदार जयकुमार रावल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अमरीश पटेल, आमदार काशीराम पावरा, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्यासह विविध अधिकारी, पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.